Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. जर कोणाला घरी बसून काम करण्याची इच्छा असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन लिस्टमध्ये दिलेला आहे, मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझ्यासारखी आणि माझ्यात खूप फरक आहे, नाहीतर माझ्या नुसत्या स्पर्शाने तुझा श्वास एवढा वाढला नसता, या मुठी अशा घट्ट झाल्या नसत्या ना तुला कठोर बनण्यासाठी इतका संघर्ष करावा लागला असता. परिणाम कोणाच्या गरमीमुळे नाही तर मनातल्या भावनांमुळे होतो. नाहीतर आज मी जे काम केलं तेच काम नर्स करत आली आहे, पण पाटील साहेबांच्या हृदयाचे ठोके इतके कधीच वाढले नाहीत. शेवटी ती पण माझ्यासारखीच मुलगी आहे. बोल ना की तुला माझ्याबद्दल फिलिंग्ज आहेत, तू माझी केअर करतोस, you love me. Gauri शिवसमोर बसून ती त्याच्याकडे मोठ्या आकर्षणाने म्हणाली. काही आश्चर्य नाही, स्वप्न पाहणं आणि गैरसमजांची काही मर्यादा नसते. तुझ्या नकाराने हे सिद्ध होणार नाही की मी चुकीची आहे. तसं असेल तर सिद्ध करून दाखव. Don't cross your limit. तू माझ्या घरात आहेस हे विसरू नकोस. मी अजिबात विसरत नाही की मी माझ्या नवऱ्याच्या घरात आहे, जिथे मला राहण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि मी जे करत आहे ते करण्याचाही मला पूर्ण अधिकार आहे. असं म्हणत ती त्याच्या जवळ झुकली आणि त्याच्या मानेवर मुठी फिरवत म्हणाली, तू नाही तर मी स्वतःला सिद्ध करेन की माझ्या जवळ येण्याचा पाटील साहेबांना फरक पडतो. असं म्हणत ती त्याच्या मानेजवळ आली आणि तिची बोटे शिवच्या छातीकडे सरकली. शिवने तिचा हात धरला आणि तिला स्वतःपासून दूर ढकलत म्हणाला, शिव पाटील हा एक जळणारा निखारा आहे, तुझ्या उष्णतेने वितळणारा बर्फ नाही. तुझं हे सिझलिंग बोलणं आणि हरकती माझ्यावर कधीच परिणाम करणार नाही. मी तुझा किती तिरस्कार करतो याची तुला आयडियाही नाही. हे बोलताना शिवच्या डोळ्यात आग उतरली होती. मी सुद्धा कोणतं फूल नाही जे निखाऱ्याने जळेल. मी पण बघतेच पाटील साहेब की कधीपर्यंत माझ्या जवळ येण्याने तुला फरक पडत नाही. जर माझ्या जवळ येण्याने तुला फरक पडला नाही तर माझं नावसुद्धा गौरी शिव पाटील नाही. You have no idea की मी किती हट्टी आहे. त्याच्या जवळ येऊन डोळ्यात बघत गौरी म्हणाली, How how do you do all this? तुला काही लाज, सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? ज्या माणसाने तुझ्यासोबत इतकं सगळं केलं त्याचा तिरस्कार करण्याऐवजी तू त्याच्याशी जवळीक साधण्याची तळमळ करत आहेस. गौरी त्याच्या बोलण्यावर हसली आणि म्हणाली, म्हणजे हा तिरस्कार माझा नाही तर स्वतःचाच आहे. शिवने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले तेव्हा गौरी शांतपणे म्हणाली, नाही आहे माझ्यात सेल्फ रिस्पेक्ट आणि या सेल्फ रिस्पेक्ट आणि या रिस्पेक्ट व सेल्फ रिस्पेक्टसारख्या गोष्टी तुझ्या तोंडून शोभत नाहीत. माझा सेल्फ रिस्पेक्ट तर त्याच दिवशी पायदळी तुडवला गेला जेव्हा भर मंडपात मला बेइज्जत केलं गेलं. हेच म्हणाला होतास ना माझ्या आजोबांना की तू रोज रात्री त्यांच्या नातीला स्पर्श करशील, या विचाराने ते रोज मरतील. हे सगळ्यांसमोर बोलताना अडखळला नाहीस तर मग या बंद रूममध्ये करण्यापासून का अडखळतोस? मी तुझ्या समोरच आहे. घे तुझा बदला, ज्यासाठी तू मला इथे आणलं आहेस. कुस्करून टाक माझं शरीर आणि माझ्या फॅमिलीशी असलेली तुझी दुश्मनी पूर्ण कर. गौरी त्याच्याकडे संतप्त नजरेने बघत म्हणाली. शिवने तिच्याकडे रागाने पाहिले आणि मग तिला दूर ढकललं आणि उठून बाहेर निघून गेला. शिव रागाने रूममधून बाहेर आला. त्याला पाहून निखिल उठला आणि म्हणाला, मी तुझीच. चल ऑफिसला जाऊन बोलू, असं म्हणत तो घराबाहेर पडला. त्याच्या बोलण्यावर शालिनी आणि निखिल दोघांनीही एकमेकांकडे पाहिले. शिव ऐक, असं म्हणत निखिल त्याच्या दिशेने धावला. सध्या तू ठीक नाहीये तर घरीच आराम कर. तुझं येणं गरजेचं नाही. अवी ऑफिसमध्ये आहे आणि मी पण आहे. निखिल त्याच्या जवळ येऊन त्याला थांबवत म्हणाला. शिवने त्याच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि मागे पुढे मग पुढे सरकत म्हणाला, मी गाडीत वाट बघतोय. निखिल त्याच्याकडे आश्चर्याने बघत राहिला. तो पुढे जाऊन गाडीत बसला आणि निखिलकडे बघून म्हणाला, तुला यायचं आहे की एकमेकांना अधिक जाणून घ्यायचं आहे? नाही. म्हणजे मी येतोय. निखिल गाडीत येऊन बसला. शिव गेल्यानंतर गौरीच्या डोळ्यातील रागाचे रूप ओलाव्याने धारण केले आणि अश्रू बाहेर पडायला लागले. गौरी ते पुसत म्हणाली, नाही, हे अश्रू माझ्यासाठी बनले नाहीत. शिव आणि निखिल ऑफिसला पोचले. शिव दणदणीत दणदणत आत आला. त्याला पाहताच सर्व स्टाफ उभा राहिला. शिवच्या स्वभावामुळे त्याला पाहताच सर्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण व्हायचे. पण आज शिवने कोणाकडे ढुंकूनही पाहिले नाही आणि तो सरळ आपल्या केबिनमध्ये गेला. निखिलही त्याच्या मागे गेला. तो समोरच्या खिडकीजवळ उभा राहिला आणि खाली रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्यांकडे पाहू लागला. त्याच्या डोळ्यात जी रागाची लहर होती, जणू तो डोळ्यांनीच सगळ्यांना भस्म करून टाकेल. या दोन महिन्यांत गौरीच्या वागण्यात झालेल्या बदलांमुळे तो खूपच व्यथित झाला होता. गौरीचं असं त्याच्या इतक्या जवळ जाणं आधीच त्याच्या मनात संशयाचे बीज पेरत होतं, पण आता त्याला ते सहन होत नव्हते. गौरीकडून अशा वागण्याची अपेक्षा त्याला कधीच करायची नव्हती किंवा त्याला स्वतःला चुकीचे सिद्ध करायचे होते, पण जे घडत होते ते त्याला सहन होत नव्हते. त्याला गौरीचे हे रूप सहन होत नव्हते आणि वरून प्रत्येक वेळी ती तिच्या बोलण्याने त्याच्यावर वर्चस्व गाजवत असे, ज्यामुळे तो डिस्ट्रॅक्ट होत असे.
त्यावर तिचं आजचं बोलणं आणि तिच्या डोळ्यांतून चमकणारा राग, जर तिला खरंच शिवचा राग आला असेल, जो असायलाच पाहिजे, तर मग प्रेमाचा हा दावा कशासाठी? नक्की तिच्या डोक्यात काय चाललं आहे? ती कोणता डाव खेळत आहे? कारण तो ज्या गौरीला ओळखतो ती कधीही अशा व्यक्तीशी प्रेम तर लांबच राहिले, पण नीट बोलणारही नाही. ज्या व्यक्तीने तिच्या आणि तिच्या फॅमिलीसोबत इतके वाईट केले आहे, उलट त्याचं आयुष्य नरक बनवेल. मग हे सर्व कशासाठी? तेही हे माहीत असूनही की ती कोणत्या प्रकारची व्यक्ती आहे. शिवने तिला प्रत्येक कारण दिलं होतं ज्यामुळे ती त्याला त्याचा खूप तिरस्कार करेल. मग हा प्रेमाचा दावा कशाला? ती हे कसं करू शकते? हा सगळा विचार करून त्याने रागाने मूठ घट्ट पकडली. निखिल तिथे आला आणि शिवकडे बघत म्हणाला, तू तिथे काय करतोय? घरी राहून आराम करायचा होता, पण तू इथे आलास. आता आलाच आहेस तर आरामात बस. सगळ्याच गोष्टींवर तुझी मनमानी नाही चालणार. शिवने स्वतःला शांत केलं आणि जाऊन बसला. निखिलने त्याच्याकडे पाहिलं आणि मग म्हणाला, तू आलाच आहेस तर मला तुझ्याशी नवीन प्रोजेक्ट्सबद्दल काहीतरी बोलायचं होतं. हं, शिवने छोटंसं उत्तर दिलं. तू ठीक आहेस ना? तुझ्यासाठी कॉफी मागू? नको. निखिलने एकदा त्याच्याकडे पाहिलं, मग फाईल उघडून सगळं सांगू लागला. शिव त्याचं ऐकत होता, पण डोक्यात गौरीचे शब्द घुमत होते. तिचं वागणं त्याला अस्वस्थ करत होतं. तो जे पाहत होता, समजत होता ते त्याचं हृदय नाकारत होतं आणि जे काही त्याचं मन सांगत होतं ते प्रत्येक पावलावर गौरी नाकारत होती. नाही, असं होऊ शकत नाही, तो अचानक बोलला. काय होऊ शकत नाही? काही गडबड आहे का? निखिलने गोंधळून विचारले. शिवने त्याच्याकडे बघितले आणि म्हणाला, काही नाही, तू जा, आपण नंतर बोलू. आता मला एकटं सोड. बट शिव, ऐकलं नाही तू, निघून जा इथून. शिव त्याच्याकडे बघत म्हणाला. शिव. निखिलला काही बोलायचं होतं, पण शिवने त्याच्याकडे रोखून पाहिल्यावर तो त्याचे वाक्य अपूर्ण सोडून तिथून निघून गेला. तो गेल्यावर शिवने सर्व गोष्टी टेबलवरून खाली फेकल्या आणि चिडून म्हणाला, नाही, मी कमजोर पडू शकत नाही. मी तिला माझ्यावर वर्चस्व गाजवू दे देऊ शकत नाही. ती कोणीच नाहीये, कोणीच नाहीये. आणि हे तिला समजून सांगावं लागेल. तिला सांगायला हवं की मला काहीच फरक पडत नाही, नाही पडत मला फरक, ती जगली किंवा मी. तो शब्द पुढे पूर्ण करू शकला नाही, त्यामुळे त्याने रागात टेबलवर हात आपटला.
इकडे अंजली तिच्या घरी काम करत होती. ती आईला हाक मारत म्हणाली, आई, जेवण लवकर संपव, तुझ्या औषधांची वेळ झाली आहे. अगं, तू का नेहमी माझ्या औषधांच्या मागे लागतेस? आता मला काही होणार नाही, कारण निखिलसारखा जावई मिळाल्यावर मी सर्व टेन्शनमधून फ्री झाले आहे. आईचे बोलणे ऐकून अंजलीने बोटात घातल्या घातलेल्या अंगठीकडे पाहिले आणि ती हसायला लागली. आई, हे सगळे बहाणे तू तुझ्याकडेच ठेव, नाहीतर मी त्यालाच बोलावून घेईन, मग देत राहा बहाणे, अंजली म्हणाली. अशी दुष्ट मुलगी देव कुणालाही देऊ नये. आईकडून कडू औषधं तिला आवडतात. तिचं बोलणं ऐकून अंजली हसली आणि औषध दिल्यानंतर जेवणाचे ताट घेऊन किचनमध्ये गेली आणि गुणगुणत सगळी कामं उरकली. अंगठीकडे बघत ती म्हणाली, एंगेजमेंटनंतर तू जरा जास्तच रिलॅक्स झालास. दोन दिवस झाले पण तू मला भेटायला आला नाहीस. तसं तर तू मला भेटण्याची संधी शोधत राहायचा आणि आता बघ, असं चालणार नाही मिस्टर निखिल, अंजली म्हणाली आणि हसत हसत निखिलचा नंबर डायल केला. दोन तीन रिंगमध्ये फोन आन्सर झाला. आठवण आली? निखिल म्हणाला. तुला तर नाही आली. अंजली नाक मुरडून म्हणाली. हम्म, तर तू रागावली आहेस. कोण म्हणालं? तुझ्या शब्दांचा अंदाज, तू माझ्या अंदाजाचा चुकीचा अंदाज लावत आहेस. मग खरं काय आहे ते तूच सांग. मला फक्त तुला भेटायचं होतं. केव्हा भेटायचं? ऑर्डर कर. आत्ता. आत्ता? अंजली, ते निखिल अडखळत बोलला. तो आपले वाक्य पूर्ण करण्याआधीच त्याला अंजलीच्या हसण्याचा आवाज ऐकू आला. अंजली, तू नकार देऊ शकतोस. आतापासून एवढं घाबरायची गरज नाही. ही भीती लग्नानंतर जपून ठेव, अंजली म्हणाली. निखिल हसायला लागला आणि मग म्हणाला, मी आतापासून प्रॅक्टिस करतोय, नंतर काही त्रास होणार नाही ना? ओके, मला सांग, संध्याकाळी भेटू शकतोस? मी भेटू तर शकतो, पण कारण काय आहे? कारण कारण मला तुझी आठवण येते. आणि आणि अंजली गप्प झाल्यावर निखिलने विचारले, आणि जेव्हा आपण भेटू? मी वाट पाहतोय. कुठे? तेही मी सांगेन. तुमची परमिशन असेल तर आपण एकत्र डिनर करूया का? ओके, तू रेडी राहा, मी तुला घ्यायला येतो. नाही, तू सांग कुठे यायचं, मी स्वतः येईन. ठीक आहे, जशी तुझी आज्ञा. बाय. बाय बोलून दोघांनीही फोन ठेवला. संध्याकाळी अंजलीने निखिलसोबत जाण्यासाठी आईची परमिशन घेतली आणि रेडी होण्यासाठी गेली. ती रेडी होऊन बाहेर आली आणि तिचा फोन वाजला. ती स्वतःशीच हसली आणि म्हणाली, मी नकार दिल्यानंतरही तू मला घ्यायला येशील हे मला माहीत होतं. पण नंबर बघताच तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. तिने फोन आन्सर केला.
वहिनी, यावेळी मी सकाळपासून तुझ्याशी बोलण्याचा प्र विचार करत होते, पण आता वेळ मिळाला. नो प्रॉब्लेम वहिनी. काही काम होतं का? हो, तुला भेटायचं आहे. मी उद्या येईन. नाही, आता ये, मी वाट पाहते. काय झालं वहिनी, तू अस्वस्थ दिसत आहेस. तू ये, मग मी तुला सांगते. ओके, मी लगेच येते, असं म्हणत अंजलीने फोन कट केला. त्याचवेळी निखिलचा फोन आला. अंजलीने तो पाहिला आणि फोन आन्सर केला. कुठे बिझी होतीस? कोणाशी तरी बोलत होते. हा टाईम माझा आहे. हा कोण आहे ज्याने माझ्या टाईमवर डाका टाकला? त्याच्या बोलण्यावर अंजली हसली आणि म्हणाली, जोक नंतर कर, आधी माझा ऐक. तू माझा ऐक. मी येतोय, तू लवकर बाहेर ये, मी दहा मिनिटात तुझ्या घराबाहेर पोचतोय. अरे पण मी नाही म्हणाले होते ना. हो, पण यायचं की नाही हा माझा निर्णय आहे. ठीक आहे, सोड, माझं ऐक, बोल. सॉरी, मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही, मला काही महत्त्वाचं काम आहे. सॉरी. काय सॉरी? आपण उद्या भेटू. हे चुकीचं आहे. मी सर्व तयारी केली होती आणि निघालो सुद्धा होतो. म्हणाले ना सॉरी, अचानक काम आलं. जर इम्पॉर्टंट नसतं तर नकार दिला नसता. ठीक आहे, काही हरकत नाही, पण दंड लागेल. मंजूर आहे, मी माझ्या इच्छेनुसार दंड घेईन. चालेल, अंजली स्माईल करत म्हणाली. ओके, मी आता ठेवते. ठीक आहे, निखिल म्हणाला. अंजलीने कॉल डिस्कनेक्ट केला आणि तिची स्कूटी चालू केली आणि निघून गेली. अंजलीशी बोलून निखिल त्याच्या घरी जायला निघाला. मग अचानक त्याला शिव घरी गेला की नाही असा प्रश्न पडला. त्याने अवीसोबत जायला सांगितले तर होते, पण आता अंजलीला भेटायला गेला नाही तर एकदा चेक करून बघूया. तो गेला असेल तर बरंच आहे, नाहीतर त्याला ड्रॉप करेल. तसंही आज तो खूप चिडला होता. आज हा सगळा विचार करत तो ऑफिसला पोचला. तू अजून ऑफिस बंद केलं नाहीस? निखिलने वॉचमॅनला बघून विचारले. सर आतच आहेत, त्याने उत्तर दिले. त्याचं बोलणं ऐकून निखिल शिवच्या केबिनमध्ये गेला. आत पाहिलं तर शिव सोफ्यावर बसून सिगारेट ओढत होता आणि त्याच्या समोरच्या टेबलवर दारूची बाटली ठेवली होती, जी अर्ध्याहून जास्त खाली झाली होती. निखिलने त्याच्याकडे पाहिलं, मग काहीतरी विचार करत अवीला फोन केला. येस बाई. शिव कुठे आहे? निखिलने विचारले. तो ऑफिसमध्येच आहे. मी त्याला निघायला सांगितलं, पण त्याने घरी जाणार नाही असे सांगून नकार दिला. त्याने नकार दिला आणि तू त्याला सोडून निघून गेलास? मी तुला त्याला सोबत घेऊन जायला सांगितलं होतं. भाई, मी त्याला सांगितलं, पण तुझा तुला त्याचा राग चांगलाच माहीत आहे. तो कोणाचं ऐकतो का? त्याने मला हाकलून दिलं आणि निघून जायला सांगितले. मी काय करणार होतो? जर मी त्याच्यासमोर पुन्हा गेलो असतो तर त्याचा राग अजून वाढला असता. अवीचे बोलणं ऐकून निखिलने चिडून फोन कट केला. तो शिवजवळ आला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, तू इथे काय करतोस? मी तुला घरी जायला सांगितलं होतं ना? शिवने काहीच रिप्लाय दिला नाही. त्याच्या हातातून सिगारेट घेत निखिल म्हणाला, हे सर्व काय आहे शिव? तुला माहीत आहे तू अजून पूर्णपणे बरा झाला नाहीस.
तुझी औषधं चालू आहेत आणि हे सर्व तुझ्यासाठी चांगलं नाही आहे. का चांगलं नाही आहे? मरेन का? नाही मरणार. मृत्यू माझ्यासाठी बनलेलाच नाही. मला जगायचं आहे. प्रत्येक क्षण मरत जगायचं आहे. असं म्हणत त्याने ग्लास उचलला, पण निखिलने त्याला हात त्याचा हात धरला. नाही, बस कर आणि घरी चल. घर? कुठलं घर? घर तर ते होतं जिथे माझी आई राहायची. तिचं हसणं, तिचं प्रेमाने मला आवाज देणं, माझा लाडका राजकुमार. घर तर ते होतं. इथे तर काहीच नाही. साध्या त्यांच्या आठवणीही नाहीत. शिव, त्याचा खांदा धरत निखिल ओरडून म्हणाला. माझ्याकडे तर तिची कुठली निशाणीही नाही. फक्त अर्धा जळालेला फोटो जो मी रूममध्ये ठेवून आपल्या आई पप्पांना माझ्याजवळ असल्याचं फील करतो. राखेच्या दोन कलशांमध्ये मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतो, पण मला ते सापडत नाहीत. आयुष्य ओझ्यासारखं वाटतं. जगण्याला काहीच अर्थ नाही, पण जगतोय कारण मला कर्ज फेडायचं आहे. एक ती होती जिच्यावर प्रेम, पण तीही तशीच निघाली. सगळेच धोकेबाज आहेत, मतलबी आहेत. असे म्हणत त्याने ग्लास जमिनीवर टाकला आणि उभा राहिला. शिव, मी ती मला बोलते की मी कॅरेक्टरलेस आहे, दुष्ट आहे मी. हो आहे मी. मला कोणाच्याही भावनांची पर्वा नाही, पण मला असं कोणी बनवलं? तिच्या घरच्यांनी माझ्या जगण्याचं कारण काढून घेतलं आणि तिने माझ्यापासून मलाच हिरावून घेतले. स्वतःला पाहिलं आहे तिने? मला चुकीचं बोलते. हो आहे मी चुकीचा. समोरून सांगतो, आहे मी चुकीचा, पण ती बरोबर आहे का? बरोबर केलं तिने? How how can she do that? How? तो ओरडत म्हणाला आणि टेबलवरील बॉटल उचलून खिडकीवर फेकली. काचेचे तुकडे सगळीकडे पसरले. निखिलने त्याला पकडून मागे ओढले. काय करतो शिव, लागेल तुला. तसं काही चुकीचं तर नाही बोलली. मग मला का राग येतोय? बरोबर तर बोलली. बायको आहे माझी, लग्न केलंय मी तिच्याशी, मग तिच्यापासून दूर का? तिचा हक्क आहे तर तिला तिचा हक्क मिळाला पाहिजे ना? तू चल, मला घरी ड्रॉप कर. आज हे मॅटर संपवतोच. शिव निखिलचा हात धरून पुढे सरकत म्हणाला. निखिल पुढे आला नाही तेव्हा शिवने वळून त्याच्याकडे पाहिलं. काय झालं? चल ना, तू माझ्या घरी येत आहेस. तू आता शुद्धीत नाहीयेस. एवढं बोलून निखिल पुढे सरकणारच तेवढ्यात शिवने त्याची कॉलर पकडली आणि त्याच्या डोळ्यात बघत म्हणाला, मी पूर्ण शुद्धीत आहे. दारूचे काही थेंब मला नशा करू शकत नाहीत. गेम खेळते ती माझ्यासोबत. तिला माझ्या हृदयात आणि मनात राज्य करायचं आहे. मला तिला तिची जागा दाखवायची आहे. चार दिवसांपूर्वी ती माझा इतका द्वेष करत होती की माझ्या मृत्यूची प्रार्थना करत होती आणि क्षणात एवढं प्रेम झालं की काचेच्या तुकड्यांवर चालली.
माझ्याजवळ येण्यासाठी तडफडायला लागली. असं असेल तर तिचं तडफडणं बंद केलंच पाहिजे. आजपर्यंत शिव पाटीलने एकाही मुलीला निराश केले नाही तर तिला कसं करेल? आणि तिचा तर हक्क आहे. ड्रॉप करतोय की मी स्वतः निघून जाऊ? निखिलच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता आणि कपाळावर रेषा उमटल्या होत्या. त्याचं मन शिवला घरी घेऊन जाण्यासाठी मानत नव्हते, पण तो त्याच्या इच्छेविरुद्ध शिवला थांबवू शकणार नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. तो त्याच्याबरोबर गेला, पण मनातल्या मनात हेच बोलत होता की गौरीच्या अगोदर शैलेश किंवा शालिनीशी शिवचा सामना होऊ दे. गाडी ड्राईव्ह करताना तो शिवला म्हणाला, शिव, मी म्हणत होतो की आपण दोघांनी एकत्र वेळ घालवून खूप दिवस झाले आहेत. आज आपण माझ्या घरी जाऊया, दोन दोन पेग घेऊया. आज माझी कमिटमेंट माझ्या बायकोसोबत आहे, तुझ्यासोबत पुन्हा कधीतरी. शिव, तू चुकत आहेस. आज रात्री माझ्या घरी चल, आपण उद्या बोलू. Stop. What? I said stop the car, Shiv रागाने म्हणाला. निखिलने गाडी थांबवली. खाली उतर. मी स्वतः जाईन. शिव, ऐकलं नाही? मी स्वतः जाईन. तुझी गाडी तुला उद्या मिळेल. शिव, पण तुझा हात. ठीक आहे, तू शांत बस, मी येतोय. जड अंतःकरणाने निखिल गाडी पाटील हाऊसकडे वळवली. गाडी पार्क करता शिव खाली उतरून दरवाजाच्या दिशेने निघाला. निखिलही त्याच्या मागे धावत आला आणि दारावरची बेल वाजवली. मनात हेच चालू होतं की दरवाजा शालिनी किंवा शिवानी यांनी उघडावे. थोड्या वेळाने दार उघडले, पण समोर गौरीला पाहून शिवच्या चेहऱ्यावर तिरकस हसू पसरले. तिथे निखिलच्या कपाळावर काळजीच्या रेषा उमटल्या. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अजून एक गोष्ट, जर कोणाला घरी बसून काम करायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.